नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मतदान प्रक्रियेदरम्यान आपण मतदान अधिकारी असाल तर काय करावं, काय करू नये यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, आता वितरण केंद्रावर गेल्यानंतर मतदान केंद्रासाठी असलेल्या निर्देश पुस्तकाच्या नवीनतम आवृत्तीमध्ये दिलेले सर्व मतदान साहित्य तुम्ही घेतले आहे का याची खात्री करा. तुम्ही घेतलेले नियंत्रण युनिट, मतदान युनिट आणि व्ही पॅट हे तुम्हाला दिलेल्या मतदान केंद्राशी संबंधित आहेत आणि तसेच प्रत्येक युनिटच्या मागील बाजूस असलेल्या धातूची पट्टी, बारकोडवरील क्रमांक, पत्त्याच्या खुणा, चिठ्ठीवर ॲड्रेस टॅग लिहिलेले युनिट I डीशी जुळतो का याची खात्री करा. बॅटरी पूर्ण विद्युत प्रभारी चार्ज आहे हे तपासल्यानंतर नियंत्रण युनिट बंद करा. प्रत्येक मतदान युनिटवर मतपत्रिका योग्य पद्धतीने बसवलेली आहे आणि मतपत्रिका पटल व्यवस्थित सरळ रेषेत आहे आणि थंबव्हील स्विचची माग मांडणी योग्य स्थितीत करण्यात आली याची तपासणी करा. व्ही पॅटच्या मागील बाजूस असलेल्या कागदी गुंडाळीचा लॉक प्रवासादरम्यान कागदी गुंडाळी लॉक ठेवण्यासाठी असावा, तसेच लॉक स्थिती आडव्या स्थितीत असल्याचे तपासून पहा. मतदान केंद्रावरील वापरासाठीचे सर्व प्रकारचे संवैधानिक असंवैधानिक नमुने व लिफाफे प्राप्त झाले याची खात्री करा. वितरण केंद्रावर नेमून दिलेल्या मतदान केंद्रावर जाण्यापूर्वी मतदान प्रक्रिया आणि इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचे कार्यचालन यासंबंधी कोणती किंवा सर्व शंकांचे निरसन करून घ्या. कोणतीही विसंगती आढळून आल्यास निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला त्याची माहिती करून द्या. नंतर मतदान केंद्रावरील व्यवस्थेसंबंधी मतदान पथकाचे सर्व सदस्य आणि सुरक्षा कर्मचारी आपल्या मतदान केंद्रावर उपस्थित राहतील. मतदान मतदारांना मतदान केंद्राबाहेर प्रतीक्षा करण्यासाठी आणि पुरुष व महिला मतदारांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि गर्भवती महिलांसाठी स्वतंत्र रांगा लावण्यासाठी पुरेशी जागा असेल याची खात्री करा. आवश्यकता असल्यास पड पडदानशीन महिला मतदाराची ओळख पटवण्यासाठी आणि त्यांना पक्के शाई लावण्यासाठी आवश्यक असल्यास विशेष व्यवस्था असल्याची खात्री करा. मतदारांना आत नेण्यास येण्यासाठी बाहेर जाण्यासाठी स्वतंत्र सोय जमा असल्याची खात्री करा. मतदान युनिट व्ही पॅट मतदान कक्षात अशा रीतीने ठेवा की कोणामुळे आंतरजोडणी केलेल्या केबलला अडथळा निर्माण होणार नाही आणि केबल पूर्णपणे दिसेल आणि त्यामुळे मतदान केंद्राच्या आतील मतदाराच्या जाण्या येण्याला अडथळा निर्माण होणार नाही. पुढील गोष्टीची सुनिश्चिती करा. मतदान केंद्राद्वारे बजावण्यात येणारी मतदान केंद्र आणि मतदानाचा तपशील वि विनिर्दिष्ट करणारी नोटीस मतदान केंद्राच्या बाहेर लावण्यात आली आहे. नमुना सतरामधील निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादीची प्रत मतदान केंद्राबाहेर ठळकपणे लावली आहे. मतदार सुविधा भित्तीपत्रक आणि सूचना मतदान केंद्राच्या प्रवेशद्वाराजवळील बाहेर भिंतीवर लावून लावलेली आहे. त्यानंतर बघा, अभिरूप मतदानादरम्यान काय करायचं आहे.
आवाज कमी कर. नियंत्रण युनिटच्या दर्शक फलकावर दिसणाऱ्या विविध माहितीमध्ये दाखवल्याप्रमाणे करा. जर निर्देश देण्यात आले असतील तर अभिरूप मतदानाची कारवाई प्राधिकृत केलेल्या छायाचित्रणकाद्वारे छायाचित्रित करायची आहे. अभिरूप मतदानाकरता मतदान युनिट आणि व्ही पॅट व्ही पॅट मतदान कक्षेत ठेवण्यात यावे आणि त्या ठिकाणी मतदान युनिटचे कार्य चालन व व्ही पॅटमध्ये मुद्रित केलेल्या कागदी चिठ्ठ्या याचं निरीक्षण करण्यासाठी मतदान प्रतिनिधीसह मतदान अधिकारीसुद्धा उपस्थित राहत असतील. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट यांची आंतरजोडणी केल्यानंतर व्ही पॅटचे कागदी गुंडाळी लॉक उभ्या स्थितीत ठेवा. अभिरूप मतदानादरम्यान उमेदवारांच्या प्रतिनिधीच्या उपस्थित किमान पन्नास मते देण्यात यावी. मतदान अधिकाऱ्याद्वारे दिलेल्या मताचा नोंदी हाताने लिहून ठेवण्यात याव्या. नोंद नोटासह निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला यादृच्छिक रँडमली मत देऊन मतदान प्रतिनिधीसह अभिरूप मतदान घेण्यात यावं. नियंत्रण युनिटचा निकाल विभाग हिरव्या कागदी मोरीने किंवा खूनचिठ्ठीने आणि पत्ता खूनचिठ्ठीने मोरेबंद करा आणि त्यावर मतदान प्रतिनिधीच्या सह्या घ्या. मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग एक अभिरूप मतदान प्रमाणपत्र तयार करा आणि त्यावर मतदान प्रतिनिधीच्या सह्या घ्या. प्रत्यक्ष मतदान प्रारंभ करण्यापूर्वी नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची मते पुसली टाकली पुसून टाकली आहेत आणि व्ही पॅटच्या ड्रॉप बॉक्समधून अभिरूप मतदानाचे व्ही पॅट चिठ्ठ्या काढून टाकल्या आहेत. यासाठी मतदान केंद्राध्यक्ष अहवाल भाग एक दोनमध्ये मतदान अधिकाऱ्याच्या सह्या घ्या. मतदान केंद्रात अभिरूप मतदान समाप्त करतेवेळी नियंत्रण युनिटच्या दर्शक फलकावर दाखवलेल्या दिनांक वेळ तपासा आणि त्याचा त्याची नोंद घ्या आणि तसेच त्यावर दिनांक वेळ, प्रत्यक्ष दिनांक वेळ दोन्हीमध्ये कोणतीही विसंगती असल्यास ते अभिरूप मतदान प्रमाणपत्रामध्ये आणि तसेच मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिन मध्ये देखील नमूद करा. अभिरूप मतदान पूर्ण झाल्यानंतर अभिरूप मतदानाची स्थिती तुमच्या क्षेत्र अधिकाऱ्यामार्फत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यास कळवा. अभिरूप मतदानातील इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचा हिशोब व्हीपॅटच्या चिठ्ठ्याच्या हिशोबाशी जोडण्यासाठी विसरू नका. अभिरूप मतदान प्रमाणपत्र भरण्यास आणि मतदान प्रतिनिधीच्या सह्या घेण्यास विसरू नका. नियोजित वेळी मतदानास प्रारंभ होईल याची सुनिश्चिती करा. उपस्थित असलेल्या सर्वांनी मतदानाची गोपनीयता राखण्याकरता लोकप्रतिनिधीचे अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम अठ्ठा एकशे अठ्ठावीस तरतुदी स्पष्ट करून सांगा आणि गोपनीयतेचा कोणत्याही प्रकारे भंग केल्याबाबत असलेल्या शास्ती त्यांना सूचित करा. विहित केलेल्या प्रपत्रातील आदेशानुसार घोषणापत्र वाचा. पक्की शाई हाताळण्यासाठी संबंधित योग्य ती काळजी घ्या. अभ्यागत प्रपत्र ठेवा आणि आयोगाने विहित केल्याप्रमाणे अभ्यागतांची नोंदणी करा. तुमच्या क्षेत्र अधिकाऱ्यामार्फत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मतदानाचा प्रारंभीची स्थिती कळवा. पहिल्या मतदाराने नमुना सतरा ए मतदार नोंदवहीमध्ये सही करण्यापूर्वी मतदान अधिकारी एक मतदान केंद्राध्यक्षासोबत तपासणी करेल आणि नियंत्रण युनिट तपासल्याने शून्य असल्याचं आढळलं आणि नमुना सतरामध्ये शाईने नोंद करेल. मतदान प्रतिनिधीच्या अनुपस्थितीमध्ये मतदान कक्षात प्रवेश करू नका. अशिक्षित मतदारास इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचा वापर कसा करावा आणि त्यांनी त्याचे मत कसे द्यावे स्पष्ट करण्यासाठी मतदानाच्या वेळी मतदान कक्षामध्ये प्रवेश करू नका. त्यासाठी कार्डबोर्डवर असलेल्या बनावट डमी मतदान युनिटचा वापर करा. मतदान केंद्रामध्ये किंवा इतर कर्मचाऱ्यांनी वारंवार मतदान कक्षात जाऊ नये, त्यामुळे तक्रारी करण्यास वाव मिळेल.
मतदान समाप्त होईपर्यंत व्ही पॅटवरील कागदी गुंडाळी नॉब कार्यान्वित करू नका. प्रत्यक्ष मतदान दरम्यान केवळ व्ही पॅट बदललेला असल्यास अभिरूप मतदान घेऊ नका. मतदानादरम्यान संपूर्ण संच बदलला असल्यास नोटासह प्रत्येक उमेदवारास केवळ एक मत देऊन अभिरूप मतदान घेण्यात येईल. मतदानादरम्यान संपूर्ण संच बदलला असल्यास नियंत्रण युनिटवरील अभिरूप माहितीची पुसून टाकण्यात आणि अभिरूप मतदान प्रक्रियेमधील व्ही पॅटमधील व्ही पॅट अभिरूप चिठ्ठ्या काढण्यास विसरू नका. मतदान जरी उशिरा सुरू झालं असलं तरी ते नियत केलेल्या वेळेत बंद करा. यावेळी रांगेत असलेल्या शेवटच्या व्यक्तीपासून सुरुवात करून फक्त रांगेतील मतदारांना मतदान केंद्राध्यक्ष स्वाक्षरीने क्रमांक दिलेल्या चिठ्ठ्या द्या. नियत केलेल्या वेळेनंतर कोणतीही आणखी व्यक्ती रांगेत येणार नाही याची सुनिश्चिती करा. वरील कार्यपद्धतीनुसार शेवटच्या मतदाराने मतदान केल्यानंतर नियंत्रण युनिटवरील बंद क्लोज बटन दाबले आणि याची आणि मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल भाग तीन तयार करण्यात आला याची सुनिश्चिती करा. नियंत्रण युनिटमध्ये नोंदवलेल्या मताच्या एकूण संख्येची नमुना सतराशे भाग एकच्या भाग सहामध्ये नोंद घ्या. मतदान बंद करतेवेळी नियंत्रण युनिटच्या दर्शक फलकावरील मतदान समाप्त केल्यानंतर दिनांकाची वेळेची मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीमध्ये नोंद करा. नियंत्रण युनिट बंद करा आणि मतदान युनिटचे व्ही पॅटपासून जोडणी काढा आणि नियंत्रण युनिटचे व्ही पॅटपासून जोडणी काढा. मतदान प्रतिनिधींनी नोंदवलेल्या मताच्या हिशोबाच्या प्रती सादर करण्यात संबंधित नियम एकोणपन्नास एस अन्वये भाग तीन जोडपत्र सहामध्ये मतदान समाप्त करण्याचे घोषणापत्र तयार करण्यास विसरू नका. मतदान पूर्ण झाल्यानंतर व्ही पॅट त्यांची वाहतूक पेटीमध्ये मोरेबंद करण्यापूर्वी व्ही पॅटमधून व्ही पॅटचे ऊर्जा संच पॉवर पॅक बॅटरी काढण्यास विसरू नका. अभिरूप मतदान दरम्यान किंवा त्या स्थितीत प्रत्यक्ष मतदानादरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान मतदान यंत्र बदलले असल्यास भाग चार व भाग पाच येथील मतदान समाप्त करतेवेळी मतदान केंद्राध्यक्ष अहवाल तयार करण्याचे विसरू नका. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट याची जोडणी करण्यापूर्वी नियंत्रण युनिटमधील विजेचे बटन पॉवर बंद स्विच ऑफ करा. व्ही पॅटची पॉवर बॅटरी काढण्यात आली आहे आणि व्ही पॅटच्या ड्रॉपबॉक्समध्ये ड्रॉपबॉक्समध्ये कागदी चिठ्ठ्या सुरक्षित आहेत आणि मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट त्यांच्या त्यांच्या वाहतूक पेट्यामध्ये ठेवले याची सुनिश्चिती करा. मोरेबंद करण्याच्या प्रवेश प्रयोजनासाठी वाहतूक पेटीच्या दोन्ही बाजू असलेल्या दोन्ही छिद्रातून दोरा ओवून त्याचे दोन्ही टोके मोरेबंद करून आणि निवडणूक मतदान केंद्राने त्या त्यामध्ये असलेले युनिट आणि मतदान केंद्राध्यक्षाच्या सही, दिनांक व शिक्का मोहर याचे तपशील दर्शवणाऱ्या खूनचिठ्ठीने दोरा मोरेबंद करून प्रत्येक वाहतूक पेटी मोरेबंद केलेली याची सुनिश्चिती करा. उमेदवार किंवा त्याचे मतदान प्रतिनिधी उपस्थित असल्याची आणि त्यांनी त्याचे मोहर लावण्याची इच्छा असल्यास तशी त्यांना त्याची मोहर लावण्याची मुभा देखील देण्यात येईल याची सुनिश्चिती करा. मतदान सम मतदान केंद्राध्यक्ष निर्देश पुस्तिकेमध्ये दिलेल्या आदेशानुसार सर्व निवडणूक कागदपत्रे मोरे मोरेबंद करा. मतदान केंद्राध्यक्ष निवडणूक निर्देश पुस्तिकेतील आदेशानुसार संवैधानिक असंवैधानिक पाकिटाचा आणि निवडणूक साहित्याची बांधाबांध करणे. मतदान संबंधित सर्व निवडणूक कागदपत्रे नियम एकोणपन्नास यूच्या तरतुदीनुसार मोरेबंद केले याची सुनिश्चिती करावी. निवडणूक कागदपत्रे असलेले प्रत्येक पाकिट मतदान केंद्राध्यक्षाच्या मोहरने मोरेबंद केले याची सुनिश्चिती करा. मतदान केंद्रात उपस्थित उमेदवाराची किंवा त्यांच्या प्रतिनिधीची इच्छा असल्यास अशा पाकिटावर त्याची मोहर लावण्यास त्यांना मुभा दिली याची सुनिश्चिती करा. नमुना सतरा सी नोंदवलेल्या मताच्या हिशोबाची एक प्रत मतदान प्रतिनिधींना देण्यात आली याची सुनिश्चिती करा.
संकलन केंद्रावर भर परत आल्यानंतर तेथे या काउंटरवर सर्व साहित्य जमा करण्यास उशीर करू नका. तेथे साहित्य संकलन करण्यात येते याची सर्व बाबी जमा केल्याशिवाय आणि त्यानंतर प्रा प्राधिकृत अधिकाऱ्याकडून कार्यमुक्ती प्रमाणपत्र घेतल्याशिवाय संकलन केंद्र सोडू नका. कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला निर्देशित केलेल्या मार्गाने वाहन बदलू नये. त्यानंतर बघा, विशेष प्रकरणेमध्ये काय करावं. मतदान केंद्रावर मत देण्यासाठी येणारा कोणताही मतदार एकतर अंध किंवा शारीरिकदृष्ट्या अक्षम किंवा मतदान युनिटवरील चिन्हे पाहू शकत नसेल तर त्या मतदारास सोबत्याच्या मदतीने मतदान करण्याची मुभा देण्यात येईल. अंध दृष्टीहीन मतदारास जर त्याची तिची इच्छा असल्यास त्याला तिला ब्रेल मतपत्रिका पुरवण्यात येईल. सोबती म्हणून कृती करण्यास मुभा देण्यापूर्वी त्याने तिने विविध नमुन्यात प्रतिज्ञापत्र दिले पाहिजे आणि त्याच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटावर पक्की शाई लावण्यात येईल. जर त्याच्या उजव्या हाता हातावर अर्थात पक्क्या शाईने खूण केली नसेल तर त्या सोबती म्हणून कृती करण्यास परवानगी दिली जाणार नाही. मतदाराची ओळख पटवणाऱ्या मतदान अधिकाऱ्यास मतदान करण्यात आलेल्या मतदाराचं नाव अनुपस्थित, स्थलांतरित, मयत यादीमध्ये असल्याचं आढळून आल्यास तो त्याला मतदान केंद्राध्यक्षाकडे जाण्याची विनंती करेल. मतदान केंद्राध्यक्ष त्याची ओळख पटवण्याचं काम पूर्ण करतील. जर एखाद्या मतदाराने मतदान न करण्याचं ठरवलं असेल तर त्या मतदारास मतदान करण्याची जबाबदारी जबरदस्ती करू नका. कोणत्याही मतदान कर्मचाऱ्यास त्याच्याकडे निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र किंवा यथास्थिती टपाली मतपत्रिका असल्याशिवाय मतदान केंद्रात त्याचे मत देण्याची परवानगी देऊ नका. कोणत्याही व्यक्तीस कोणत्याही मतदान केंद्रावर एकाच दिवशी एकापेक्षा अधिक मतदारास सोबती म्हणून कृती करण्यास परवानगी असणार नाही. प्रतिकृत सोबत्याच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटावर पक्क्या शाईने आधीच खूण केली असेल तर अशा व्यक्तीला संबंधित मतदाराची प्राधिकृत सोबती म्हणून कृती करण्यास परवानगी असणार नाही. एखादे प्राधिकृत सोबती केवळ मतदान कक्षापर्यंत आला असेल तर त्या त्याचा समावेश नमुना चौदामध्ये होणार नाही. कोणत्याही मतदान कर्मचाऱ्याच्या अंध मतदाराने त्याच्या मत वतीने मत देण्यासाठी सोबती म्हणून कृती करू नये. मतदाराने मतदान केल्यानंतर कोणत्याही प्राधिकृत सोबत्यास मतदान कक्षामध्ये थांबण्याची मुभा देण्यात येऊ नये. आक्षेपित मतासाठी संबंधित मतदान प्रतिनिधींनी रोखे दोन रुपये जमा केल्याशिवाय मतदाराच्या ओळखीबाबतचा आक्षेप विचारणा विचारात घेऊ नका. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट यांच्या ओळखीबाबतची पुढील सुनिश्चिती करा. संसदीय मतदारसंघासाठी लोकसभा इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट यावर पांढरे चिकटणारे लेबल स्टिकर. विधानसभा मतदारसंघासाठी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅटवर चिकटणारे गुलाबी लेबल स्टिकर. लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी निर्देशित केलेले मतदार मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट यांच्या संचांची त्याच्या पत्ता खूणचिठ्ठीप्रमाणे, ॲड्रेस टॅगप्रमाणे अचूक आंतरजोडणी केलेली आहे याची सुनिश्चिती करा. एकाच वेळी निवडणूक असल्यास लोकसभा निवडणुकीसाठीच्या नियंत्रण युनिटमध्ये बसवलेल्या हिरव्या कागदी मोहरा फक्त उपस्थित असतील त्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारांची किंवा त्यांच्या मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी आणि तसेच विधानसभा निवडणुकीच्या साठीच्या नियंत्रण युनिटमध्ये लावलेल्या हिरव्या कागदी मोहरेवर केवळ विधानसभा निवडणुकीच्या उमेदवाराची किंवा त्यांच्या मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी याची सुनिश्चिती करा. मतदारांनी दोन्ही मतदान यंत्रावर मतदान केल्याशिवाय त्यांना बाहेर पाठवू नका. दोन्ही निवडणुकीचे कागदपत्र एकत्र बांधू नका.
मतदान केंद्राकडे जाण्यासाठी निघताना इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट ज्या मतदान केंद्रास नेमून दिले त्याच विशिष्ट मतदान केंद्राशी संबंधित आहे याची सुनिश्चिती करण्यास विसरू नका. निवास, बाजार इत्यादीसारख्या कोणत्याही अनधिकृत ठिकाणी कोणतेही इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट युनिट घेऊन जाऊ नका. व्ही पॅट यंत्र पुन्हा पुन्हा चालू बंद करू नका. त्याची बॅटरी तसेच कागदी गुंडाळी कमी होईल आणि त्यामुळे मतदान प्रक्रियेदरम्यान समस्या निर्माण होतील. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट याची जोडणी करत असताना किंवा जोडणी काढून टाकत असताना नियंत्रण युनिट बंद करण्यास विसरू नका. नियंत्रण युनिटपासून मतदान युनिटची आणि व्ही पॅटची जोडणी काढत असताना केबल ओढू नका. वितरणाच्या वेळी व्ही पॅट चालू करू नका. जर एकही निवडणूक प्रतिनिधी उपस्थित नसेल किंवा एकच निवडणूक प्रतिनिधी उपस्थित असेल तरी अभिरूप मतदान करू नका. पंधरा मिनिटं वाट पहा. किमान पन्नास मतं झाल्याशिवाय अभिरूप मतदान बंद करू नका. अभिरूप मतदानासाठी मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट एकाच टेबलावर ठेवू नका. मतदान युनिट व व्ही पॅट मतदान कक्षात ठेवा. अभिरूप मतदानादरम्यान नोटासह प्रत्येक उमेदवाराला किमान एक मत देण्यास विसरू नका. मतदानाच्या दिवशी अभिरूप मतदान पूर्ण झाल्यानंतर व्ही पॅट चिठ्ठ्यांच्या कप्प्यात एकही अभिरूप मतदानाची चिठ्ठी राहू देऊ नका. प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची माहिती वगळण्यास, काढून टाकण्यास विसरू विसरू नका. काळ्या लिफाफ्यामध्ये शिक्का न मारलेल्या अभिरूप मतदान व्ही पॅट चिठ्ठ्या ठेवू नका. काळ्या लिफाफ्यामध्ये शिक्का न मारलेल्या अभिरूप मतदान व्ही पॅटच्या चिठ्ठ्या ठेवू नका. म्हणजे आपल्याला शिक्का मारल्यानंतर चिठ्ठ्या ठेवायच्या आहेत. अभिरूप मतदानादरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावरील आकडा आणि व्ही पॅट चिठ्ठ्यांची संख्या वा वाचा, याचा मेळ घालण्यास विसरू नका. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅटची जोडणी करतेवेळी आणि जोडणी काढतेवेळी नियंत्रण युनिट सुरू करू नका. अभिरूप मतदान प्रक्रियेतील नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची माहिती पुसून टाकण्यास आणि व्ही पॅटमधील व्ही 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 टी अभिरूप मतदान चिठ्ठ्या काढून टाकण्यास विसरू नका. मतदान कक्षातील व्ही पॅटवर प्रखर प्रकाश असेल असा कोणतेही दिवा लावू नका. मतदान युनिट किंवा व्ही पॅटची आंतरजोडणी करणारी केबल टेबलाच्या पायास पारदर्शी चिकटपट्टीने चिकटवण्यास विसरू नका. मतदान प्रक्रियेदरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र चालू किंवा बंद करू नका. व्ही पॅटचा कागदी गुंडाळी खटका नॉक लॉक म्हणजे आडव्या स्थितीत असलेले नियंत्रण युनिट चालू करू नका. मतदान समाप्त हो समाप्त होईपर्यंत कागदी गुंडाळी खटका नॉब चालू बंद करू नका. केबलची जोडणी काढताना कनेक्टरच्या दोन्ही बाजूच्या काड्या दाबण्यास विसरू नका. त्यानंतर बघा, विशेष प्रकरणेमध्ये काय करावं. मतदान केंद्रावर मत देण्यासाठी येणारा कोणताही मतदार एकतर अंध किंवा शारीरिकदृष्ट्या अक्षम किंवा मतदान युनिटवरील चिन्हे पाहू शकत नसेल तर त्या मतदारास सोबत्याच्या मदतीने मतदान करण्याची मुभा देण्यात येईल. अंध दृष्टीहीन मतदारास जर त्याची तिची इच्छा असल्यास त्याला तिला ब्रेल मतपत्रिका पुरवण्यात येईल. सोबती म्हणून कृती करण्यास मुभा देण्यापूर्वी त्याने तिने विविध नमुन्यात प्रतिज्ञापत्र दिले पाहिजे आणि त्याच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटावर पक्की शाई लावण्यात येईल. जर त्याच्या उजव्या हाता हातावर अर्थात पक्के शाईने खूण केली नसेल तर त्या सोबती म्हणून कृती करण्यास परवानगी दिली जाणार नाही. मतदाराची ओळख पटवणाऱ्या मतदान अधिकाऱ्यास मतदान करण्यात आलेल्या मतदाराचं नाव अनुपस्थित, स्थलांतरित, मयत यादीमध्ये असल्याचं आढळून आल्यास तो त्याला मतदान केंद्राध्यक्षाकडे जाण्याची विनंती करेल. मतदान केंद्राध्यक्ष त्याची ओळख पटवण्याचं काम पूर्ण करतील.
जर एखाद्या मतदाराने मतदान न करण्याचं ठरवलं असेल तर त्या मतदारास मतदान करण्याची जबाबदारी जबरदस्ती करू नका. कोणत्याही मतदान कर्मचाऱ्यास त्याच्याकडे निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र किंवा यथास्थिती टपाली मतपत्रिका असल्याशिवाय मतदान केंद्रात त्याचे मत देण्याची परवानगी देऊ नका. कोणत्याही व्यक्तीस कोणत्याही मतदान केंद्रावर एकाच दिवशी एकापेक्षा अधिक मतदारास सोबती म्हणून कृती करण्यास परवानगी असणार नाही. प्राधिकृत सोबत्याच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटावर पक्क्या शाईने आधीच खूण केली असेल तर अशा व्यक्तीला संबंधित मतदाराची प्राधिकृत सोबती म्हणून कृती करण्यास परवानगी असणार नाही. एखादे प्राधिकृत सोबती केवळ मतदान कक्षापर्यंत आला असेल तर त्या त्याचा समावेश नमुना चौदामध्ये होणार नाही. कोणत्याही मतदान कर्मचाऱ्याच्या अंध मतदाराने त्याच्या मत वतीने मत देण्यासाठी सोबती म्हणून कृती करू नये. मतदाराने मतदान केल्यानंतर कोणत्याही प्राधिकृत सोबत्यास मतदान कक्षामध्ये थांबण्याची मुभा देण्यात येऊ नये. आक्षेपित मतासाठी संबंधित मतदान प्रतिनिधींनी रोखे दोन रुपये जमा केल्याशिवाय मतदाराच्या ओळखीबाबतचा आक्षेप विचारणा विचारात घेऊ नका. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट यांच्या ओळखीबाबतची पुढील सुनिश्चिती करा. संसदीय मतदारसंघासाठी लोकसभा इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट यावर पांढरे चिकटणारे लेबल स्टिकर. विधानसभा मतदारसंघासाठी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅटवर चिकटणारे गुलाबी लेबल स्टिकर. लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी निर्देशित केलेले मतदार मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट यांच्या संचांची त्याच्या पत्ता खूणचिठ्ठीप्रमाणे ॲड्रेस टॅगप्रमाणे अचूक आंतरजोडणी केलेली आहे याची सुनिश्चिती करा. एकाच वेळी निवडणूक असल्यास लोकसभा निवडणुकीसाठीच्या नियंत्रण युनिटमध्ये बसवलेल्या हिरव्या कागदी मोहरा फक्त उपस्थित असतील त्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारांची किंवा त्यांच्या मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी आणि तसेच विधानसभा निवडणुकीच्या साठीच्या नियंत्रण युनिटमध्ये लावलेल्या हिरव्या कागदी मोहरेवर केवळ विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारांची किंवा त्यांच्या मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी याची सुनिश्चिती करा. मतदारांनी दोन्ही मतदान यंत्रावर मतदान केल्याशिवाय त्यांना बाहेर पाठवू नका. दोन्ही निवडणुकीचे कागदपत्र एकत्र बांधू नका. मतदान केंद्राकडे जाण्यासाठी निघताना इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट ज्या मतदान केंद्रास नेमून दिले त्याच विशिष्ट मतदान केंद्राशी संबंधित आहे याची सुनिश्चिती करण्यास विसरू नका. निवास, बाजार इत्यादीसारख्या कोणत्याही अनधिकृत ठिकाणी कोणतेही इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट युनिट घेऊन जाऊ नका. व्ही पॅट यंत्र पुन्हा पुन्हा चालू बंद करू नका. त्याची बॅटरी तसेच कागदी गुंडाळी कमी होईल आणि त्यामुळे मतदान प्रक्रियेदरम्यान समस्या निर्माण होतील. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही पॅट याची जोडणी करत असताना किंवा जोडणी काढून टाकत असताना नियंत्रण युनिट बंद करण्यास विसरू नका. नियंत्रण युनिटपासून मतदान युनिटची आणि व्ही पॅटची जोडणी काढत असताना केबल ओढू नका. वितरणाच्या वेळी व्ही पॅट चालू करू नका. जर एकही निवडणूक प्रतिनिधी उपस्थित नसेल किंवा एकच निवडणूक प्रतिनिधी उपस्थित असेल तरी अभिरूप मतदान करू नका. पंधरा मिनिटं वाट पहा. किमान पन्नास मतं झाल्याशिवाय अभिरूप मतदान बंद करू नका. अभिरूप मतदानासाठी मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅट एकाच टेबलावर ठेवू नका. मतदान युनिट व व्ही पॅट मतदान कक्षात ठेवा. अभिरूप मतदानादरम्यान नोटासह प्रत्येक उमेदवाराला किमान एक मत देण्यास विसरू नका. मतदानाच्या दिवशी अभिरूप मतदान पूर्ण झाल्यानंतर व्ही पॅट चिठ्ठ्यांच्या कप्प्यात एकही अभिरूप मतदानाची चिठ्ठी राहू देऊ नका. प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची माहिती वगळण्यास, काढून टाकण्यास विसरू विसरू नका. काळ्या लिफाफ्यामध्ये शिक्का न मारलेल्या अभिरूप मतदान व्ही पॅट चिठ्ठ्या ठेवू नका.
काळ्या लिफाफ्यामध्ये शिक्का न मारलेल्या अभिरूप मतदान व्ही व्ही पॅटच्या चिठ्ठ्या ठेवू नका. म्हणजे आपल्याला शि शिक्का मारल्यानंतर चिठ्ठ्या ठेवायच्या आहेत. अभिरूप मतदान दरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावरील आकडा आणि व्ही व्ही पॅट चिठ्ठ्यांची संख्या वा वाचा, याचा मेळ घालण्यास विसरू नका. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही व्ही पॅटची जोडणी करतेवेळी आणि जोडणी काढतेवेळी नियंत्रण युनिट सुरू करू नका. अभिरूप मतदान प्रक्रियेतील नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची माहिती पुसून टाकण्यास आणि व्ही व्ही पॅटमधील व्ही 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 टी अभिरूप मतदान चिठ्ठ्या काढून टाकण्यास विसरू नका. मतदान कक्षातील व्ही व्ही पॅटवर प्रखर प्रकाश असेल असा कोणतेही दिवा लावू नका. मतदान युनिट किंवा व्ही व्ही पॅटची आंतरजोडणी करणारी केबल टेबलाच्या पायास पारदर्शी चिकटपट्टीने चिकटवण्यास विसरू नका. मतदान प्रक्रियेदरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र चालू किंवा बंद करू नका. व्ही व्ही पॅटचा कागदी गुंडाळी खटका नॉक लॉक म्हणजे आडव्या स्थितीत असलेले नियंत्रण युनिट चालू करू नका. मतदान समाप्त हो समाप्त होईपर्यंत कागदी गुंडाळी खटका नॉब चालू बंद करू नका. केबलची जोडणी काढताना कनेक्टरच्या दोन्ही बाजूच्या काड्या दाबणे विसरू नका. बघा आता काय करू नये. निवासस्थान, हॉटेल इत्यादीसारख्या कोणत्याही अनधिकृत ठिकाणी कोणतेही इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्ही व्ही पॅट घेऊन जाऊ नये. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने सामान घेऊन जाण्यासाठी पुढीलप्रमाणे पुरवलेल्या वाहनशिवाय इतर कोणत्याही वाहनाचा वापर करू नये. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र, व्ही व्ही पॅट आणि इतर मतदान साहित्य घेतल्यानंतर ते निर्देशित केलेल्या ठिकाणाखेरीज इतर कोणत्या ठिकाणी ठेवू नका. व्ही व्ही पॅट चालू बंद करू नका, त्यामुळे त्याची बॅटरी तसेच कागद कमी होतात आणि त्यामुळे मतदान दरम्यान समस्या निर्माण होतात. वितरण दरम्यान मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही व्ही पॅटची जोडणी करू नका. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही व्ही पॅटची कोणतीही वायर मोहर काढू नका. अभिवितरणाच्या वेळी आणि मतदान केंद्रातील अभिरूप मतदानाच्या वेळी व्ही व्ही पॅट चाचणी करू नका. नियंत्रण युनिट चालू करण्यासाठी कागदी गुंडाळीसाठी आलेले व्ही व्ही पॅट बंद चालू स्विच अनलॉक चालू उभ्या स्थितीत असेल. मतदानाची गुप्तता ठेवण्यासाठी मतदान अधिकारी आणि प्रतिनिधींनी बसण्याची व्यवस्था अशा रीतीने असावी की सर्वांना मतदान युनिट, व्ही व्ही पॅट आणि मतदान यंत्रावरील बटन दाबून आपले मत नोंदवण्यास मत मतदार दिसणार नाही याची सुनिश्चिती असणारी असावी. दिव्यांग व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, पुरुष व महिला मतदारांसाठी तीन स्वतंत्र रांगा लावण्यात येतील याची सुनिश्चिती करा. मतदान प्रतिनिधीची नियुक्तीपत्र तपासा आणि त्यांना लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम बाराच्या तरतुदी स्पष्ट करून सांगा. त्यांना ये जा करण्यासाठी प्रवेशपत्र द्या. मतदान केंद्रात नियुक्त केलेल्या मतदान प्रतिनिधींची त्या विधानसभा मतदारसंघाच्या मतदार यादीमध्ये नोंदणी झालेली आहे आणि त्याच्याकडे मतदार छायाचित्र ओळखपत्र किंवा अन्य कोणतेही शासनाने मान्यता दिलेले छायाचित्र असलेले ओळखपत्र असल्याची खात्री करा. मतदारांना आवश्यक सहाय्य पुरवण्यासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांनी मदत कक्ष, मतदान सहाय्य केंद्र उभारणं आवश्यक आहे. तुमच्या मतदान केंद्रावर नियुक्त केलेले सर्व सुरक्षा कर्मचारी उपस्थित राहतील याची सुनिश्चिती करा. उमेदवाराशी किंवा पक्षाशी जोडलेला अशा कोणत्याही व्यक्तीची मतदान अधिकारी अशी म्हणून नियुक्ती करू नका. मतदान केंद्रामध्ये कोणत्याही नेत्याचे कोणतेही छायाचित्र, कोणत्याही राजकीय पक्षाचे कोणतेही प्रतीके किंवा निवडणुकीशी संबंधित घोषवाक्य लावू नयेत. कोणत्याही राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना मतदान केंद्रात अशा प्रकारे बसू नये की त्यांना एखादा मतदार त्याचे तिचे मत नोंद नोंदवताना पाहण्याची संधी मिळेल. मतदान केंद्राच्या आत किंवा त्याच्या दोनशे मीटरच्या परिसरात प्राधिकृत व्यक्तीखेरीज इतर कोणत्याही राजकीय पक्षाच्या सदस्यास बसण्याची परवानगी असणार नाही. कोणत्याही छायाचित्रकारास व्यक्तीस मतदान कक्षात मतदार मतदान करताना छायाचित्र घेण्याची परवानगी देऊ नका. मतदान कक्षामध्ये मतदारांनी भारत निवडणूक आयोगाने ज्यांना परवानगी दिली असे प्राधिकारी या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तीला प्रवेश करू देऊ नये.
कोणत्याही सुरक्षा जवानास मतदान केंद्रामध्ये तैनात करण्यात येऊ नये. मतदान करण्यासाठी येणाऱ्या कोणत्याही विशेष व्यक्तीच्या व्यक्तीस किंवा प्रसिद्ध व्यक्तीस विशेष वागणूक देऊ नका. नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदान निकालाची खात्री करून घ्या आणि हाताने लिहून ठेवलेल्या मताच्या नोंदणीची पडताळा करून पहा. व्ही पॅटच्या ड्रॉप बॉक्समधून अभिरूप मतदानात छापेल कागदी चिठ्ठ्या बाहेर काढा आणि मतदान प्रतिनिधीच्या उपस्थित व्ही पॅटमधील छापलेल्या कागदी चिठ्ठ्यांची मोजणी करा आणि प्रत्येक उमेदवाराचा निकाल जुळत असल्याची पुष्टी करा. अभिरूप मतदानामध्ये नोंदवलेल्या मताचा हिशेब पुसून टाकण्यासाठी प्रत्यक्ष मतदानापूर्वी नियंत्रण युनिटवरील क्लिअर बटन दाबा. मतदान प्रतिनिधीद्वारे रिकाम्या ड्रॉप बॉक्सची पडताळणी केली पाहिजे. मोहरबंद करण्याच्या आणि अभिरूप मतदान व्ही पॅटच्या कागदी चिठ्ठ्यांची साठवणूक करण्याच्या कार्यपद्धतीचे अनुसरण करा. प्रत्यक्ष मतदानास प्रारंभ करण्यापूर्वी व्ही पॅटचा ड्रॉपबॉक्स दोरी आणि पत्ता खूणचिठ्ठीसह मतदान केंद्राची मोहर वापरून मोहरेबंद करा आणि त्यावर प्रतिनिधीच्या सह्या घ्या. सूक्ष्म निरीक्षकाची नेमणूक केली असल्यास अभिरूप मतदानाच्या सर्व कार्यवाहीत ती सहभागी झाली पाहिजे आणि मतदान केंद्राचा अहवाल भाग एकवर त्याची सही घ्यायची आहे. जर कोणतेही मतदान प्रतिनिधी उपस्थित नसेल किंवा फक्त एकच मतदान प्रतिनिधी उपस्थित असेल तर अभिरूप मतदान सुरू करू नका. पंधरा मिनिटं वाट पहा. किमान पन्नास मते दिल्याशिवाय अभिरूप मतदान बंद करू नका. अभिरूप मतदानात नोटासह प्रत्येक उमेदवारास किमान एक मत देण्यास विसरू नका. अभिरूप मतदानासाठी मतदान युनिट, नियंत्रण युनिट व व्ही पॅटची एकाच टेबलावर ठेवू नका, ते आपापल्या कक्षात ठेवा. मतदानाच्या दिवशी अभिरूप पूर्ण झाल्यानंतर व्ही पॅट चिठ्ठ्याच्या कप्प्यात अभिरूप मतदानाची कोणतीही चिठ्ठ्या राहू देऊ नका. अभिरूप मतदानाच्या व्ही पॅट चिठ्ठ्यावर शिक्का मारल्याशिवाय त्या काळ्या लिफाफ्यात ठेवू नका. प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी नियंत्रण युनिटतील अभिरूप मतदानाची माहिती पुसून टाकण्यास विसरू नका. नियंत्रण युनिटचा निकाल विभाग आणि व्ही पॅटचा ड्रॉपबॉक्स मोरेबंद केल्याशिवाय आणि त्यावर मतदान प्रतिनिधीच्या सह्या घेतल्याशिवाय प्रत्येक प्रत्यक्ष मतदानास प्रारंभ करू नका. मतदाराने मतदान युनिटसह आणि व्ही पॅटसह कोणत्याही रीतीने छेडछाड केली नाही याची सुनिश्चिती करण्यासाठी नियमित कालांतराने मतदान युनिट व व्ही पॅटची तपासणी करा. मतदान मतदाराच्या अनुक्रमापणे चालू आहे याची सुनिश्चिती करण्यासाठी नियंत्रण युनिटवरील टोटल बटन दाबून प्रत्येक नियंत्रण युनिटची एकूण ठराविक वेळेने तपास तपासणी करा. प्रत्येक दोन तासाला मतदान केंद्राच्या दैनंदिन मतदाराशी संबंधित मतदानाशी संबंधित बाबीचे संकलन करण्यासाठी विनिर्दिष्ट केलेल्या मतदा माध्यमामार्फत ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पाठवा. सांख्यिकी माहिती जमा करा. जर कोणतीही मतदार इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावर मतदान कसं करावं हे जाणून घ्यायचं असेल त्यात नकली डम्मी मतपत्रिका स्पष्ट करून सांगा. मतदान कक्षात व्ही पॅटच्या वर कोणते थेट प्रकाश पडेल असा दिवा लावू नका. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्ही पॅटची जोडणी करतेवेळी आणि जोडणी काढतेवेळी नियंत्रण युनिट चालू करू नका. मतदान युनिटचे व्ही पॅटची आंतरजोडणी करणारी केबल टेबल पायास पारदर्शक चिकटपट्टीने चिकटवण्यास विसरू नका. केबलची जोडणी काढून घेत असताना कनेक्टरच्या दोन्ही बाजूच्या काड्या दाखवण्यास विसरू नका. मतदान प्रक्रियेदरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र चालू किंवा बंद करू नका. मतदान समाप्त झाल्यानंतर नियंत्रण युनिटचे क्लोज बटन दाबण्यास विसरू नका. मतदान प्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये व्ही पॅटचा ऊर्जा बॅटरी येथे काढून टाका. मतदान मतदान समाप्त झाल्यानंतर नियंत्रण युनिटमध्ये नोंदवलेल्या मताचा हिशोब एक नियम एकोणपन्नास एस अन्वये तयार करा आणि त्याची एक प्रत मतदान प्रतिनिधीला द्या.
मतदान समाप्तीवेळी नियंत्रण युनिटचे बटन क्लोज बटन दाबण्यास विसरू नका. मतदान समाप्त केलेल्या क्षेत्र अधिकाऱ्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कळवण्याचे विसरू नका. नियंत्रण युनिटच्या आणि नियंत्रण युनिटच्या वाहतूक पेट्यावर ज्या उमेदवाराचे मतदान प्रतीची त्याची मोहर लावली आहे त्याच नावाची नोंद मतदान केंद्र केंद्राध्यक्षांनी मतदान समाप्त करतेवेळी घोषणापत्रात केली आहे याची सुनिश्चिती करा. मतदान केंद्राध्यक्षासाठीच्या दैनंदिनीमध्ये दिलेल्या प्रपत्राखेरीज इतर कोणतेही पत्र वापरू नका. मोरेबंद करतेवेळी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्हीव्हीपॅट यावर योग्य पत्ता चिठ्ठी ॲड्रेस टॅग लावण्यास विसरू नका. मोरेबंद करतेवेळी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्हीव्हीपॅट आणि त्याच्या वाहतूक पेट्यावर यावर मेण ठेवू नका. मतदान केंद्राध्यक्षांनी दैनंदिनी पूर्ण केल्याची सुनिश्चिती करा. त्यातील सर्व बाबी भरलेल्या असाव्यात. मतदान केंद्रामध्ये कोणती घटना घडल्यास त्याची नोंद दैनंदिनीमध्ये घेण्यात यावी. निरीक्षकास सादर करायच्या मतदान केंद्राध्यक्षाचा अतिरिक्त अहवाल विहित नमुन्यात भरा. मतदान पूर्ण झाल्यानंतर परत संकलन केंद्रावर येताना तुम्ही तुम्हास निर्देशित केलेल्या वाहनाने घेणे आणि निर्देशित केलेल्या मार्गानेच येणं आवश्यक आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने निर्देशित केल्याप्रमाणे काउंटरनिहाय संकलन केंद्रामध्ये विनाविलंब सर्व साहित्य जमा करा. एखादा मतदार निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराचे आणि पक्षाचे आणि चिन्हाचे नाव असलेल्या अधिकृत ओळख चिठ्ठी सोबत आणत असल्यास संबंधित मतदान प्रतिनिधीला असे उल्लंघन थांबवण्याच्या सूचना द्या. अशिक्षित मतदार असल्यास पहिल्या मतदार अधिकाऱ्याने मतदाराचा अनुक्रमांक वाचावा आणि त्याच्या प सत्यतेची खात्री करण्यासाठी मतदाराचे त्याचे तिचे नाव सांगण्यास सांगावं. मतदार त्याची ओळख पटवून देऊ शकत नसेल तर दुसऱ्या मतदाराच्या जागी तो ते करत असल्याचं आढळून आलं तर त्या व्यक्तीस मतदान केंद्राच्या निर्देशिका पुस्तिकेतील विहित नमुन्यात पोलीस ठाणे अंमलदाराकडे तक्रारपत्रासह पोलिसांकडे सोपवण्यात यावे. मतदाराची ओळख पटवताना आणि मतदार यादीत चिन्हांकित प्रतीमध्ये मतदाराच्या अनुक्रमांक खूण करताना त्या मतदाराने मत आधीच दिले आहे आणि असे निदर्शनास आले तर तो मतदार खरा असल्याचं आढळून आल्यास त्यास इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राऐवजी त्याचे मत प्रदत्त मत पत्रिकेवर घेण्यास परवानगी दिली जाणार. एखाद्या मतदाराने त्याचे तपशील मतदार नोंदवहीमध्ये नोंदवल्यानंतर मतदान न करण्यास ठरवलं असेल तर त्यास मतदान करण्यास दबाव टाकू नका किंवा भाग पाडू नका. मतदार नोंदवहीतील त्या मतदाराच्या संबंधित नोंदीपुढे शेरा या स्तंभात तशा अर्थाची नोंद करा. जर तुम्हाला एखादा मतदार मतदानाच्या वयापेक्षा अठरा वर्षापेक्षा कमी असं वाटत असेल तर मात्र त्याच्या ओळखीबाबत अन्यथा तुमची खात्री पटलेली असेल तर त्याच्याकडून त्याच्या वयाबाबतचं प्रतिज्ञापत्र घ्या. त्याच्या पात्रतेबाबत त्यास प्रश्न विचारू नका. मतदान न करण्याचे ठरवणाऱ्या एखाद्या मतदारामुळे मतदार नोंदीच्या स्तंभ एकमध्ये कोणते अनुक्रमांक बदलू नका. एखाद्या मतदाराच्या नावाने अगोदरच कोणी व्यक्ती मतदान करून गेल्यानंतर मतदान केंद्रात मतदान करण्यासाठी येणाऱ्या मतदारास मतदान यंत्रावर मतदान करण्यास परवानगी देऊ नका. त्याऐवजी प्रदत्त मतपत्रिका वापरा. तुम्ही सूचना दिल्यानंतर देखील एखादा मतदार मतदानाची गुप्तता राखण्यासाठी विहित केलेल्या मतदान कार्यपद्धतीचं अनुसरण करण्यास नकार देत असेल तर त्यास मतदान करण्यास परवानगी देऊ नका. मतदान युनिटे व व्हीव्हीपॅट याची नियंत्रण युनिट्स असलेली जोडणी काढून टाका आणि त्यास संबंधित वाहनपेट्यामध्ये त्यास त्यांना मोरेबंद करा. दोन्ही निवडणुकीचे आवश्यक ते सर्व साहित्य मोरेबंद करण्यासाठी ठरवून दिलेल्या आल्या रंगीत संकेत असलेले लिफाफे आणा. सर्व युनिटच्या वाहनपेट्या एकमेकात मिसळू नका आणि त्यांना निवडणूक ओळखचिठ्ठी पक्की चिकटलेल्या आणि त्यावर त्याची पत्ता खून चिठ्ठी ॲड्रेस टॅग लावल्या त्याच्या त्या संबंधित वाहनपेटीमध्ये ठेवा. वितरणादरम्यान मतदान युनिट, नियंत्रण युनिट, व्हीव्हीपॅटची जोडणी करू नका.
व्हीव्हीपॅटची वाहतूक करत असताना त्याचा नॉब उभ्या म्हणजे चालू स्थितीत ठेवू नका. निर्देशित केलेल्या ठिकाणी अन्य ठिकाणी थांबू नका. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्हीव्हीपॅटमधील कोणती मोहर काढून टाकू नका. वितरणाच्या वेळी, परत येतेवेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या वाहनाखेरीज अन्य वाहनाचा वापर करू नका. मतदान केंद्र देशाच्या अहवालाच्या भाग एकमध्ये अभिरूप मतदान प्रमाणपत्र भरण्यास विसरू नका. नियंत्रण युनिटचा निकाल विभाग आणि व्हीव्हीपॅटचा ड्रॉपबॉक्स मोरेबंद केल्याशिवाय आणि मतदान प्रतिनिधीच्या सह्या घेतल्याशिवाय प्रत्यक्ष मतदान सुरुवात करू नका. अशिक्षित मत मतदारांनी मत कसे द्यावे त्यांना दाखवण्यासाठी मतदान कक्षात जाऊ नका. त्यांना पुठ्ठ्याच्या डमी मत जे डमी डमी जे मतदान मतदान युनिटचा वापर करा. प्रत्यक्ष मतदानादरम्यान फक्त व्हीव्हीपॅट बदलले असल्यास अभिरूप मतदान घेऊ नका. मतदान समाप्त झाल्या झाल्यानंतर नियंत्रण युनिटचे क्लोज बटन दाबण्यास विसरू नका. मतदान समाप्त झाल्यानंतर व्हीव्हीपॅट त्याच्या वाहतूक पेट्यामध्ये मोरेबंद करण्यापूर्वी व्हीव्हीपॅटमधून व्हीव्हीपॅटची पॉवर बॅटरी आहे ते काढून टाका. मतदानाच्या शेवटी जेव्हा नमुना सतराशे तयार करण्यात तेव्हा नियंत्रण युनिटमध्ये वरील टोटल बटन दाबून त्यावरील सत मताची सतरासोबत पडताळणी करण्यास विसरू नका. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत ह्या आपल्याला समजले असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.